सर्वांना सस्नेह नमस्कार. पुणे शहरातील प्रसिद्ध हास्य कलाकार आदरणीय बंडा जोशी सर यांना पुणे महानगरपालिकेमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलेलं होतं. त्यावेळेस त्यांनी स्वतःचं स्वलिखित सेवापूर्ती गीत पुणे महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी सादर केलेलं होतं. ते खास गीत या माहे फेब्रुवारीमध्ये सेवानिवृत्त होणार आहेत, त्यांच्यासाठी खास सादर करीत आहे. ऐकूयात. निवृत्तीच्या उंबरठ्यावर पाऊल हे मुक्तीचे, निवृत्तीच्या उंबरठ्यावर पाऊल हे मुक्तीचे, नववर्षाच्या मुहूर्तावरी क्षण हे सौख्याचे, नववर्षाच्या मुहूर्तावरी क्षण हे सौख्याचे. निवृत्तीच्या उंबरठ्यावर पाऊल हे मुक्तीचे, नववर्षाच्या मुहूर्तावरी क्षण हे सौख्याचे, नववर्षाच्या मुहूर्तावरी क्षण हे सौख्याचे. तत्पर सेवा केली आपण, जनचरणावर केली अर्पण. तत्पर सेवा केली आपण, जनचरणावर केली अर्पण. घाव झेलले सेवेमध्ये कितीक सुख दुःखांचे, घाव झेलले सेवेमध्ये कितीक सुख दुःखांचे. निवृत्तीच्या उंबरठ्यावर पाऊल हे मुक्तीचे, नववर्षाच्या मुहूर्तावरी क्षण हे सौख्याचे. जनसेवेचे बांधून कंकण, ध्येयासाठी वेचून क्षण क्षण. जनसेवेचे बांधून कंकण, ध्येयासाठी वेचून क्षण क्षण. कर्तव्याने तुम्हा लाभले सुख हे साफल्याचे, कर्तव्याने तुम्हा लाभले सुख हे साफल्याचे. निवृत्तीच्या उंबरठ्यावर पाऊल हे मुक्तीचे, निवृत्तीच्या उंबरठ्यावर पाऊल हे मुक्तीचे. नववर्षाच्या मुहूर्तावरी क्षण हे सौख्याचे. आठवतील इथले सहकारी, भले बुरे काही अधिकारी. आठवतील इथले सहकारी, भले बुरे काही अधिकारी. सुख करते ते ध्यानी ठेवू, विसरू क्षण त्रासाचे. सुख करते ते ध्यानी ठेवू, विसरू क्षण त्रासाचे. निवृत्तीच्या उंबरठ्यावरी पाऊल हे मुक्तीचे, निवृत्तीच्या उंबरठ्यावर पाऊल हे मुक्तीचे. नववर्षाच्या मुहूर्तावरी क्षण हे सौख्याचे. नववर्षाच्या मुहूर्तावरी क्षण हे सौख्याचे. जीवन आता विश्रांतीचे, परिवारासह सुख शांतीचे. जीवन आता विश्रांतीचे, परिवारासह सुख शांतीचे. पर्व नवे हे सुरू होतसे अविरत आनंदाचे. पर्व नवे हे सुरू होतसे अविरत आनंदाचे. पर्व नवे हे सुरू होतसे अविरत आनंदाचे. निवृत्तीच्या उंबरठ्यावर पाऊल हे मुक्तीचे. निवृत्तीच्या उंबरठ्यावर पाऊल हे मुक्तीचे. नववर्षाच्या मुहूर्तावरी क्षण हे सौख्याचे. नववर्षाच्या मुहूर्तावरी क्षण हे सौख्याचे. नववर्षाच्या मुहूर्तावरी क्षण हे सौख्याचे. म्हणून जे जे सेवानिवृत्त गेल्या महिन्यात आणि माहे फेब्रुवारी 2025मध्ये होणार आहेत, त्या सर्व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांना मी alka joshi त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. त्यांनी आपले छंद जोपासावेत, करावे तीर्थाटन अगर पर्यटन. या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देऊन आदरणीय हास्य कलाकार बंडा जोशी यांचं हे सेवापूर्ती गीत आपल्यासमोर या ठिकाणी सादर केलं. निश्चित आवडलं तर आपल्या अभिप्राय या ठिकाणी कळवावा ही आपल्याला नम्र विनंती. धन्यवाद.